देवादेव महादेवांनी एकदा हनुमानाची शेपटीच कापली होती.
नमस्कार मंडळी.
हनुमान तर प्रत्यक्षात महादेवांचा अंश हो, परंतु असं काय घडलं की महादेवांना हनुमानाची शेपटी कापावी लागली? रहस्यमय असा प्रसंग जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय अशी जरूर कमेंट द्या मला. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे रामायणाची. रामायणामधला हा प्रसंग आहे. प्रभू श्रीराम या समुद्रावरती पूल बांधायचा होता रामाला, आणि या पूल बांधण्याच्या अगोदर प्रभू श्रीरामांच्या मनात आलं की आपल्याला कार्य तर करायचंय, परंतु हे कार्य सिद्धीस जावं त्यासाठी आपल्या आराध्याचं पूजन केलं पाहिजे लो. आणि प्रभू श्रीरामाचं आराध्य दैवत म्हणजे देवादेव महादेव. समुद्राच्या काठाला संपूर्ण वानर सेना, बंधू लक्ष्मण सगळं म्हणजे उभे होते. आता महादेवांची पूजा करायची म्हटलं तर शिवलिंग त्या ठिकाणी आलं. प्रभू रामांनी मुहूर्त पाहिला की शिवलिंग स्थापित कधी करायचं. हनुमानाला त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि सांगितलं की हनुमाना, उद्याचा मुहूर्त आहे, तू काशीला जाण, प्रत्यक्ष महादेवांकडून शिवलिंग घेऊन ये, ज्योतिर्लिंग म्हणजे. हनुमान हा म्हटले. प्रभू श्रीरामांच्या पायाशी नतमस्तक झाले, जय श्रीराम म्हणलं आणि उड्डाण मारलं. वाऱ्याच्या वेगाने हनुमान निघाले काशीकडे. पोचले काशीला जाऊन प्रत्यक्ष महादेव भेटले. महादेवांना सगळा हा प्रकार सांगितला की श्रीरामांनी शिवलिंग मागितले. ठिकाणी महादेवांनी शिवलिंग दिले हनुमानाला आणि वाऱ्याच्या वेगानं रामनामाचा जप करत हनुमान काशीवरून तिकून निघाले. समुद्राच्या काठाला मुहूर्ताची वेळ निघून चाललेली होती. साधू ऋषीमुनी आलते. त्यांनी प्रभू रामांना सांगितले की मुहूर्त टळत चाललाय, नंतर शिवलिंग स्थापन करून काय उपयोग. प्रभू श्रीरामांनी वाळूचं शिवलिंग तयार केलं स्वतः आणि त्या शिवलिंगाची स्थापना समुद्राच्या काठाला केली. साधू ऋषीमुनींची पूजा केली. सगळं हे कार्य पूर्ण झालं आणि साधू ऋषीमुनी परत माघारी निघाले. प्रभू रामांना आशीर्वाद देऊन रस्त्यातून चालले होते. त्याच वेळी वाऱ्याच्या वेगानं हनुमान काशीवरून शिवलिंग घेऊन येत होते. साधू ऋषींना पाहिलं आणि हनुमान खाली उतारले. साधू ऋषींनी सांगितलं की मूर्त टळत चालला होता म्हणून प्रभू श्रीरामांनी वाळूच्या शिवलिंगाची स्थापना केली. अहो, हनुमानाला राग आला, म्हणजे मला कशाला जायला सांगितले मग काशीला. लगेच उड्डाण केलं आणि ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम उभे आहेत त्या ठिकाणी हनुमान उतरले खाली समुद्राच्या काठाला. उतरल्याबरोबर जोरात दोन्ही पाय आपटलं खाली रागाने आणि प्रभू श्रीरामाला सांगितलं की हे प्रभू, मी यायच्या अगोदर तुम्ही हे शिवलिंग का बरं स्थापन केलं? मला काशीला लावलं होतं तुम्ही आणायला. प्रभू श्रीरामाने सगळं सांगितलं की मुहूर्ताची वेळ निघून चालली होती आणि त्यामुळे आम्ही हे शिवलिंग स्थापन केलं वाळूचं. परंतु तुला जर वाटत असेल वाईट तर हे हनुमाना, तू हे शिवलिंग काढ आणि तू आणलेलं शिवलिंग या ठिकाणी स्थापित कर. प्रभू रामाने सांगितलं तुझ्या शेपटीने काढ वाटलंच. रामाचं बोलणं ऐकल्यानंतर हनुमानाला आनंद झाला. हनुमान त्या ठिकाणी बोलले, हे शिवलिंग तर काय मी चुटकीसरशी बाजूला काढून ठेवील आणि मी आणलेलं स्थापित करतो. गर्व होता ताकदीचा. बजरंगबली गेले त्या ठिकाणी आणि एकाच हाताने पहिलं जुड उचलायला लागलं, डाव्या हाताने ते शिवलिंग. पण शिवलिंग काय उचलाना, दोन्ही हात लावलं ताकदीनं, दोन्ही हाताना बी उचलाना. राग आला हनुमानाला. आपली शेपटीने हे शिवलिंग गुंडाळलं, शेपटीनेच गाठ दिली शिवलिंगाला, वाळूच्या शिवलिंगाला. हनुमाला वाटलं मी आत्ता ओढून काढेल आणि फेकून देईल. ज्या वेळेला शेपटी गुंडळली आणि हनुमानाने सर्व ताकद लावली ते शिवलिंग खेचण्यासाठी. त्या शिवलिंगातून दिव्य असा प्रकाश आला बाहेर आणि हनुमानाची शेपटी कापली गेली. वेदना झाल्या हनुमानाला. हनुमान जोरात ओरडले आणि लांब अंतरावर जाऊन जोरात पडले, बेशुद्ध पडले त्या ठिकाणी. सगळी वानर सेना हसू लागली. नंतर काही वेळाने हनुमंत उठले, हात जोडले, प्रभू रामांच्या समोर नतमस्तक झाले आणि त्यावेळी प्रभू श्रीरामाने सांगितलं, अरे हनुमाना, अखंड विश्व निर्माण करणारे महादेव आहेत, त्यांच्यापेक्षा कुठलीही शक्ती मोठी नाही. आणि त्या ठिकाणी हनुमानाला फार वाईट वाटलं, आपली चूक समजली, नतमस्तक झाले प्रभू श्रीरामांच्या पायाशी. चुकलं माझं, चुकलं. प्रभू श्रीरामांनी सांगितलं हनुमानाला, हनुमाना तू नाराज होऊ नकोस. तू जे शिवलिंग आणलं आहे, मी जे शिवलिंग स्थापन केले त्या शिवलिंगाच्या उजव्या हाताला तू आणलेलं शिवलिंग स्थापित कर. आणि हनुमानाने त्या ठिकाणी ते शिवलिंग उजव्या बाजूला स्थापित केलं, काशीवरून आणलेलं. एवढंच नाही तर वरदान दिलं प्रत्यक्षात प्रभू श्रीरामाने की हनुमाना, तू आणलेलं जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाचं दर्शन घेतल्याशिवाय रामेश्वरच्या शिवलिंगाचं दर्शनाचं फळ मिळणार नाही, असं वरदान त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभुरामाने दिलं. आजही त्या ठिकाणी लाखो भक्त जातात, परंतु हनुमानाच्या शिवलिंगाचं पहिलं दर्शन घ्यावं लागतं. ज्या ठिकाणी हनुमानाची शेपटी कापली त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभुरामाने सांगितलं की हे हनुमाना, तू गुप्त रूपात या ठिकाणी राहशील आणि तू तुझ्या स्वतःच्याच गर्भाचं स्मरण करत राहशील. प्रत्यक्ष हनुमानाने स्वतःची मूर्ती तयार केली आणि आजही ती मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळते, शेपटी तुटलेली. आणि ज्या ठिकाणी हनुमान मूर्छित पडले म्हणजे बेशुद्ध, ते स्थान आजही त्या ठिकाणी आहे बघा, मूर्छित स्थान म्हणून ओळखलं जातं. आणि दुसरं म्हणजे प्रभू श्रीराम त्या ठिकाणी आले, त्यांनी स्वतः मूर्ती स्थापन केली बघा. त्या मूर्तीला सेतू माधव या नावाने आज ओळखली जाते मूर्ती. आणि मित्रांनो, ते जे स्थान आहे ते म्हणजे चार धामापैकी रामेश्वरम हे धाम. भव्य असं मंदिर उभं आहे. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक त्या ठिकाणी जातात, महादेवांच्या पायाशी नतमस्तक होतात शिवलिंगाला.
मित्रांनो, रामेश्वर हे Tamil Nadu येतं, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. रामनाथपूर जिल्हा येतो आणि चार धामापैकी धाम आहे. तुम्ही रामेश्वरला गेला असताल आणि ते शिवलिंग पाहिलं असेल नीट निरीक्षण करून, तर आजही ते शिवलिंग दबलेलं दिसतं. म्हणजे वरचं शिवमस्तक शिवलिंगाचं, कारण हनुमानाने जे शेपटीने जो तेढा मारला होता तो तेढ्याची खूण आजही दिसते बघा शिवलिंगावर. तर मित्रांनो, अशा प्रकारे रामेश्वरम आपलं तीर्थ ही जर आवडली असेल ना तर लाईक करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अशा खऱ्या खऱ्या माहिती जाणण्यासाठी आपल्या. ओम नमः शिवाय अशी जरूर कमेंट करा मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.